पाककला ही अन्नपूर्णा देवीची साधना आहे. उत्तम पाक कौशल्य ही कुटुंबाला सुखी समाधानी ठेवण्याची पहिली पायरी असते, असं प्रतिपादन वारणा महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथं पाककला स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी त्या बोलत होत्या. 2 वर्षाच्या बाळाला कडेवर घेऊन पाककृती बनवलेल्या सोनाली पाटील यांच्या बेसन लाडूला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. आजकाल जवळजवळ सर्वच घरांमध्ये गॅसच्या माध्यमातून स्वयंपाक बनवला जातो. गॅस अतिज्वलनशील असल्यानं तो वापरताना महिलांनी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. याबाबत माहिती देण्यासाठी वारणानगर इथं केदार विजय गॅस एजन्सीच्या वतीनं पाककला स्पर्धा घेण्यात आल्या. सुमारे 50 महिलांनी या पाककला स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. स्पर्धेत हरभरा डाळीच्या पिठापासून गोड आणि तिखट पदार्थ बनवायचे होते. त्यासाठी 45 मिनिटांचा अवधी होता. या स्पर्धेदरम्यान अनेक महिलांनी पिठलं भाकरी, अळूच्या वड्या, पुरणपोळी, शेव, बेसनची इडली, बेसनचं माडगं, बेसनच्या गाठींची ग्रेव्ही असे अनेक पदार्थ बनवले होते. या पाककला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस सोनाली विक्रम पाटील यांना मिळालं. 2 वर्षाचं बाळ कडेवर घेऊन त्यांनी खमंग आणि खुसखुशीत असे बेसनचे लाडू बनवले होते. पाककृती झाल्यानंतर या पदार्थाची मांडणी आणि विश्लेषणही त्यांनी समर्पकरित्या केलं. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस नेहा निलेश आवटी यांच्या पुदिना शेवला देण्यात आलं, तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस गौरी अनिल भोसले यांच्या हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेल्या इडलीला देण्यात आलं. विजेत्यांना वारणा महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. पाककला ही केवळ कला नसून अन्नपूर्णा देवीची साधना असल्याचं सौभाग्यवती कोरे यांनी सांगितलं. बक्षीस वितरणादरम्यान उपस्थित महिलांना स्वयंपाकघरामध्ये गॅस हाताळताना घ्यायची काळजी याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. या समारंभाला वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, माजी सरपंच शिरीष कुमार जाधव, केदार विजय गॅस एजन्सीचे उत्तम जाधव, ग्रामपंचायत सदस्य तानाजी जाधव, राजश्री जाधव, जयश्री जाधव यांच्यासह महिला उपस्थित होत्या.